युवक नेते भगीरथ भालके यांच्या जनसंवाद यात्रेचा आज मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी अकरावा दिवस असून आज भगीरथ भालके यांनी उचेठाण बठाण ब्रह्मपुरी आणि माचनूर इथं जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या बैठका घेत संवाद साधला. भगीरथ भालके यांचं आगमन होताच गावातील महिला भगिनींनी त्यांचं औक्षण करत त्यांना आशीर्वाद देत असल्याचं चित्र दिसून येत होते. भगीरथ भालके यांचं आगमन होताच गावातील महिलांनी भगिनींनी रांगोळी काढून त्यांचं स्वागत केले. तसेच हलगी व फटाक्यांच्या आतषबाजीमुळे परिसरामध्ये उत्साहाचं वातावरण अ, तरुण कार्यकर्त्यांमध्ये पाहावयास मिळत होते. भगीरथ भालके यांच्या स्वागतासाठी तरुण वर्गामध्ये उत्साह संचारल्याचं पाहावयास मिळाले. भगीरथ भालके यांच्या जनसंवाद यात्रेला लोकांचा दिवसेंदिवस वाढता सहभाग असल्याचंही चित्र दिसून येत आहे. माझी ही जनसंवाद यात्रा स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी जोडलेल्या लोकांच्या हितगुज आणि अडीअडचणी जाणून घेण्यासाठी असून ज्याप्रमाणे स्वर्गीय आमदार भारतनाना यांच्यावर अतोनात प्रेम करणारी जनता माझ्याही पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचं भगीरथ भालके यांच्याकडून बोललं जात.
आशीर्वाद यात्रेचा आज अकरावा दिवस आहे. शंभू महादेवाचं दर्शन घेऊन तुम्ही या ठिकाणी इथल्या ग्रामस्थांना आशीर्वाद मागताय. आज या ठिकाणी बोलतानाच काही ग्रामस्थांनी अशी भावनाही मा- व्यक्त केली आहे की पोटनिवडणुकीचा निकालच आम्हाला मान्य नव्हता आणि तो पराभवही मान्य नव्हता. याच ठिकाणी पोटनिवडणुकीच्या निवडणुकीचा नारळ फोडलेला होता अवताडे आणि प्रशांतराव परिचारक यांनी एकत्र येऊन, आणि आज याच ठिकाणी ग्रामस्थ व्यक्त करताना दिसून येत आहे की आम्हाला तो पराभव मान्यच नव्हता. ही भावना का व्यक्त होते लोकांमध्ये असं वाटतं?
कारण तो पराभव मान्य नव्हता ही जनभावना. आदरणीय भारत नानांच्यावरती नितांत प्रेम आणि पाठिंबा या इथल्या तमाम मंगळवेढ्यातल्या वडीलधारी मायबाप जनतेचा त्या ठिकाणी होता. आणि त्यानंतर त्यांच्या दुःखद निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये खरं तर त्या ठिकाणी निवडणूक लागू नये इथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनतेची ती खरोखर मनापासूनची इच्छा होती. परंतु भाजपच्या सरकारचं आणि त्यांच्या लोकप्रतिनिधीची असणारी कूटनीती असेल किंवा त्यांच्या मानसिकतेचा त्या ठिकाणी असणारा अभाव त्यातून ती त्या ठिकाणी निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये अनेक शक्त्या ताकदी ताकदी एकत्रित येऊन त्या ठिकाणची निवडणूक झाली. आणि त्या कोरोनाच्या काळात अडचणीच्या काळात एकीकडं वडिलांचं डोक्यावरून छत्र हरवलं त्या दुःखद प्रसंगात मी सामोरं जात होतो. त्यावेळी तरी न दोन हजार एकोणीसला नानांना नव्वद हजार त्या ठिकाणी मतं मिळाली. त्यापेक्षा सुद्धा जास्त एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार बंधू भगिनींनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. मात्र त्या मता त्या निवडणुकीमध्ये छत्तीसशे मतांनी माझा त्या दरम्यान पराभव झाला. पण तो पराभव उमेदवार या नात्यानं मी त्या ठिकाणी स्वीकारला. पण सोबत असणाऱ्या अनेक वडीलधारी मायबाप जनतेला अजूनही तो पराभव त्या ठिकाणी मान्य नाही कारण गावोगाव भेटायला गेल्यानंतर सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधीच्याकडून चालू असलेला अन्याय अत्याचार त्या ठिकाणी सरकार पाठीशी घालून त्या ठिकाणी सरकारच्या नावाखाली अनेक गोरगरिबांना, गावातल्या प्रमुखांना त्या ठिकाणी निधीच्या बाबतीत केला दुजाभाव, सूडभावना तर या ठिकाणी होत असेल तर याच्याबद्दल आज या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं बोलताना व्यक्त होताना त्या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यामुळं ती पराभवाची आज ही भूमिका इथल्या जनमानसाला आणखी त्या ठिकाणी न रुचणारी आणि न पटणारी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं दिसून येते.
दादा, आणखी एक प्रश्न, याच ठिकाणी नारळ फोडत असताना एकत्र असलेले परिचारक आणि अवताडे यापैकी आता परिचारकच त्या त्यांच्या साडी वाटपाची, त्यांच्या तीन हजार कोटीच्या निधीची परिचारक आणि त्यांचे समर्थक खिल्ली उडवताना दिसून येत आहेत. अशा वेळी तुम्ही समविचारी ज्या आघाडीच्या निमित्ताने एकत्र होता, काल दामाजी कारखान्याच्या ठिकाणी एकत्र सत्कार स्वीकारलेला आहे. ज्या समविचारातून तुम्ही दामाजी कारखान्यात परिवर्तन घडवून आणलं त्या समविचाराला विधानसभेमध्ये साथ देतील जी भावना व्यक्त करतायत असे लोक तुम्हाला वाटत?
नाही, पोटनिवडणुकीत एकत्रित आलेले अनेक नेते मंडळी, अनेक शक्ती ताकदी आज गावोगाव जाऊन भागाभागापर्यंत जाऊन त्यांनी त्यांच्या भाषणातून बोलण्यातून आम्ही केलेला मदतीचा आम्हाला पश्चाताप होतोय, हात जोडून माफी इथल्या तमाम मायबाप जनतेची त्यांनी त्या ठिकाणी मागितलेली आहे. का मागितली? तर विद्यमान लोकप्रतिनिधीच्या चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळं त्रास इथल्या सर्वसामान्यांना सगळ्यांना होतोय हे त्यांनाही त्या ठिकाणी सिद्ध झालंय आणि पटलंय. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी ती माफी मागितली आहे. आणि त्यांनी साडेतीन वर्षानंतर त्यांनी केलेल्या अगोदरच्या चुकीचं पश्चातापाच्या भावनेचा दुरुस्ती त्या ठिकाणी ते तर करतीलच, पण मी देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळात इथल्या वडीलधाऱ्यांचा प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेच्या वेळी केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडी देखील माझा नक्कीच इथल्या मायबाप जनतेच्या मनाचा अंतर्मनाचा कानोसा घेऊन नक्की माझ्या बाबतीत सकारात्मक विचार त्या ठिकाणी होईल. दामाजी कारखान्यावरच्या कार्यक्रमाचा, कारण चुकीची माणसं बाजूला सारण्यासाठी इथल्या अनेक वडीलधाऱ्यांनी मला सांगितल्यानंतर समविचारीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एकत्रित येऊन चुकीचा माणूस आम्ही त्या दरम्यान बाजूला सारण्याची भूमिका बजावली आहे. नक्कीच येणाऱ्या काळात तो चुकीचा माणूस विधानसभेच्या माध्यमातून देखील सर्वसामान्याला, गोरगरिबाला, ग्रामपंचायतच्या प्रमुखाला, वडीलधाऱ्यांना जर नाहक त्रास देत असेल तर तो देखील त्यासाठी बदलण्यासाठी आम्ही आर्या पार म्हणूनच त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ती पश्चातापाची भावना किंवा त्यांच्या काय भूमिका आहेत ते येणाऱ्या काळात त्यांच्या भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करतील. पण मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे. इथल्या गोरगरिबांच्या सर्वसामान्य आणि नानाने जोडलेल्या इथल्या तमाम माय जन मायबाप जनतेसाठी त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरून आपल्या लोकांना न्याय द्यायचा ही माझा त्या ठिकाणी ठाम माझा विश्वास आहे.
दादा, तुमच्या जन या जन आशीर्वाद यात्रेचा आजचा अकरावा दिवस आहे. असे लोकप्रतिनिधी पंढरपुरात बोलताना टीका करतायत की नॉट रिचेबल होते ते आता विधानसभेच्या तोंडावर रिचेबल झालेले आहेत, लोकांमध्ये मिसळू लागले आहेत. काय म्हणाले याबाबत?
नाही, मुळात त्यांची कारण एखादा तरुण सहकारी किंवा योद्धा ज्यावेळी पराजित किंवा एखाद्याला हे करता येत नसेल तर तो बदनामच केला जातो हा आजपर्यंतचा इतिहास आहे. तुम्ही माझ्यावरती जे आरोप करणाऱ्याला तुम्ही माझ्या तुमच्या माध्यमातून त्यांना स्पष्ट आव्हान आहे. दोन वर्षाचे आजचे मी या महिन्यातले म्हणत नाही गेल्या दोन वर्षाचे तुम्ही सगळे कारण सोशल मीडियात सगळे अपडेट त्या ठिकाणी आहे. दोन वर्षाच्या या विद्यमान लोकप्रतिनिधीचं देखील तुम्ही कोणत्या कोणत्या कार्यक्रमाला कुठं त्या ठिकाणी सुखदुःखामध्ये सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला त्या ठिकाणी धावून आला. आणि माझे देखील गेल्या दोन वर्षातले त्या ठिकाणी प्रोग्रॅम किंवा त्या ठिकाणी माझ्या उपस्थितीबद्दल मी तुम्हाला दाखवू शकतो. इथल्या आनंदाच्या सोहळ्यात सुखदुःखाच्या सोहळ्यात एखादी अडचण आली पक्षीय निवडणूक त्या ठिकाणी लोकसभेच्या माध्यमातून मी जरी त्यात तिथं उपस्थित नसलो तर माझी पत्नी असेल किंवा माझा भाऊ घरातला कोणी ना कोणी सदस्य इथं कुणीही कुठलाही छोटा मोठा त्या ठिकाणी कार्यक्रम सांगितला की नानाने आम्हाला दिलेली शिकवण ती पूर्ण करण्यासाठी आमच्या कुटुंबातला त्या ठिकाणी सदस्य गेल्या त्या ठिकाणी प दोन वर्षाहून अधिक काळ कारण मी दोन वर्षाचं सांगतोय त्यांनी देखील ते तुमच्यासमोर येऊन मांडावं दाखवावं. म्हणून चुकीला फक्त आज या जन आशीर्वाद यात्रेला त्या ठिकाणी हा प्रचंड लोकांचा वाढतं प्रेम आशीर्वाद आणि उपस्थितीतून त्यांच्या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले. त्यामुळे आता त्यांना बदनाम करण्यापेक्षा दुसरं काहीच त्यांच्या हातात त्या ठिकाणी साधन नाही. सरकार तुमच्या हातात असताना ना तुम्ही गारपिटीबाबत ना दुष्काळाच्या बाबतीत ना इथल्या वादळी वाऱ्यानं नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या बाबतीत ना पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत ना त्या ठिकाणी तिथल्या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत काय झालं ना नदीकाठच्या भागात आम्हाला लाईटचा अनेक शेतकऱ्यांना प्रश्न भेडसावतोय. तो तुम्ही त्या बाबतीत बोलायला तयार नाही. फक्त बदनामी करायची आणि चुकीच्या दिशेनं लोकांना घेऊन जायचं आणि तीन हजार कोटीचा जो खोटा बुडबुडा त्या ठिकाणी निधीचा सांगितला जातोय तो येणाऱ्या काळात लोकच खरा आहेत का खोटा आहेत त्या ठिकाणी त्यांच्या लोकशाही माध्यमातून दिलेल्या अधिकारातून ते दाखवून देतील.
दादा पंधरा वीस दिवसापूर्वी पंढरपुरामध्ये जागोजागी डिजिटल झळकले होते. रस्त्याच्या प्रत्येक डिजिटल दिसून येत होते दुभाजकावर. करून दाखवलं पंढरपुरात एम आय डी सी आणलीच. तर आज Pandharpur M I D C आणल्यामुळं पंढरपूरचं वातावरण बदललं आहे तिथल्या तरुणाईमध्ये एक उत्साह आहे असं म्हटलं जातं आहे Pandharpur M I D सीच्या बाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही भूमिपूजनाला येतील निवडणुकीपूर्वी असं म्हटलं जातं आहे याबाबत तुम्ही काय भाष्य करा
नाही येतील का नाही येतील येणाऱ्या काळात त्या ठिकाणी दिसून येईल. आचारसंहितेला दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी येईल. मुळात त्या एम आय डी सी मंजूर झाले म्हणून लोकप्रतिनिधी असंच लोकसभेच्या अगोदर नाही सांगतो ना मी लोकसभेच्या अगोदर चोवीस गावची उपसा सिंचन योजना झाली म्हणून याच भागातल्या शेतकऱ्यांच्या समोर फटाकड्या उडवल्या गुलाल उधळला डिजिटल गावोगाव लावले आणि करून दाखवलं आणि पाणीदार आमदार म्हणून त्या ठिकाणी डिजिटल लावले.
एकवीस हेक्टर इतकी जमीन त्याला
लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळी सांगितलं टेंडर निघालंय. आज विधानसभेची आचारसंहिता दहा पंधरा दिवसावर आली आहे त्या योजनेचं काय झालं सांगायला तयार नाहीत. आणि एम आय डी सी झाली म्हणून सांगत असताना एम आय डी सीचा काय आदेश निघालाय? जमीन हस्तांतरित करण्याच्या बाबतीत. आणखी त्या जमिनीवरती
एकवीस हेक्टर जमिनीचा संपादनाचे आदेश आहेत असं.
बावन्न ते त्रेपन्न एकराची त्या ठिकाणी तो एकराचा गोष्ट आहे जमीन संपादनाच्या बाबतीत. पण त्यावर असणाऱ्या जवळजवळ तीनशे एकाहत्तरहून अधिक एकराचा तो त्या ठिकाणी गट आहे. त्यामध्ये रामबाग संस्थान असेल इतर संस्थांचा त्या ठिकाणी काय होतंय त्यांचं म्हणणं काय आहे ह्या गोष्टी अनेक आहेत. तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे? फक्त जमीन हस्तांतरणासाठी एक पत्र आल्यानंतर जर तुम्ही एम आय डी सी झालीच आणि जसं काय हजारो तरुणांना रोजगार त्या ठिकाणी कामावर चाललेत आणि दोन तीन महिन्यांचा पगार त्या ठिकाणी निघालाय अशा वक्तव्यानं विधानसभेचे आमदार त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यात वागतायत वावरतायत. पण तिथले लोक तिथला त्या ठिकाणी तरुण हुशार आहे. आज जसं मंगळवेढ्यातल्या शेतकऱ्यांना फसवलंय तसं तिथल्या तरुणांना तुम्ही निवडणुकीसाठी जर फसवत असाल तर तिथले शेतकरी तरुणच त्यांना येणाऱ्या विधानसभेच्या काळात त्या ठिकाणी उत्तर देतील.
दादा आणखी एक शे- प्रश्न की महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली याबाबत तुम्ही निश्चिंत आहे. आज तुम्हाला या ठिकाणी मोठा प्रतिसाद मिळतोय. निरनिराळ्या पक्षांचे सर्वेही चालू आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्वे चालू असल्याचं सांगितलं जात आहे. नेमकं अशाच वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे पूर्वी तुमच्या विरोधात लढलेले किंवा विरोधक म्हणून काम केलेले अनेक लोक पवार साहेबांना भेटायला जात आहेत उमेदवारीसाठी. काय सांगाल याबाबत?
नाही पवार साहेबांच्याकडं महाविकास आघाडींच्याकडं अनेक नेते त्या ठिकाणी निवडणुकीच्या उमेदवारीसाठी जातात. लोकशाहीमध्ये उमेदवारी मागणं भूमिका व्यक्त करणं त्या ठिकाणी काही गैर नाही. अनेक जण जात असतील येणाऱ्या काळातही अनेक जण त्या ठिकाणी जातील. पण लोकसभेच्या त्या ठिकाणी दोन्ही उमेदवाराला महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभेत आदरणीय खासदार प्रणितीताईंच्या आणि माढा लोकसभेत खासदार धैर्यशीलबाई यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहून प्रमुख मुख्य भूमिका घेऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत असणाऱ्या वडीलधाऱ्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी गावागावात भागाभागापर्यंत बूथवरती थांबून त्या ठिकाणी नियोजन करून या मतदारसंघातून जवळजवळ पंचेचाळीस हजार पाचशे मताचं मताधिक्य त्या ठिकाणी दे दिलेलं आहे. आणि या प्रामाणिक कामाच्या जोरावर मी त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतोय. ते सुद्धा नेते मंडळी लोकसभेच्या वेळी कोण होतं? आजपर्यंत कुणी त्यांच्या महाविकास आघाडीच्या पक्षांची विचारधारा घेऊन या भागात गेले पंधरा वीस वर्षाहून अधिक काळ काम करतंय. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून ते माझ्या बाबतीत सकारात्मक विचार करण्यापूर्वी निदान इथल्या तमाम मायबाप जनतेच्या मनाचा कानोसा घेऊन ते त्या ठिकाणी निर्णय घेतील आणि त्या बाबतीत माझा सकारात्मक विचार होईल हा मनामध्ये माझा ठाम विश्वास आहे. आणि त्या ठिकाणी मी येणाऱ्या काळात त्यांच्या सगळ्यांच्या पुढं ती ती भूमिका मांडली आहे आणि वडीलधारी देखील तीच भूमिका मांडून माझ्या या जन आशीर्वाद यात्रेला भरपूर त्या ठिकाणी गावोगाव जाऊन आज जवळजवळ पासष्टाव्या गावामध्ये माचनूर गावामध्ये मी त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणखी पंधराच गावं येणाऱ्या दोन दिवसात त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. म्हणजे मंगळवेढा तालुक्याचा संपूर्ण गाव ना गाव अनेक वाड्या वस्त्यांचा त्या ठिकाणी संपर्क दौरा तिथल्या वडीलधारी माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन मी त्या ठिकाणी पंढरपूरच्या आपल्या मतदारसंघातल्या त्या भागात त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळं इथल्या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि ह्या आशीर्वाद पाठबळ बघून महाविकास आघाडी देखील नक्की माझा सकारात्मक विचार करेल.
आपल्या समर्थकांनी शेवटचा प्रश्न इथं बोलताना जशास तसं उत्तर देईल दहशतीचा अवलंब समोरच्याकडून केला गेल्यास असं एक विधान केलेलं आहे तसा काही प्रकार होतोय का?
नाही, गावोगाव गेल्यानंतर अनेक प्रमुखांच्यावरती गावात लोकशाही पद्धतीने विरोध करतात म्हणून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अडकावणं एखादा त्याचा व्यवसाय असेल तर त्याच्या माध्यमातून तो अडचणीत येईल का हे बघितलं जातं. एखाद्याचा कोणता व्यवसाय असेल मी हुन्नूर परिसरात आणि त्या भागातल्या वडीलधाऱ्यांना भेटायला गेल्यानंतर तिथल्या अनेक वडीलधाऱ्याने तरुणांनी सांगितलं की आम्हाला आमच्या म्हणजे बांधावरचा चार पाट्या मुरुम उचलून घराकडे येणाऱ्या रस्त्यावरती देखील टाकायचा अधिकार नाही. आणि तसं केलं तर गावातल्या लोकप्रतिनिधीच्या प्रमुखांच्याकडून लोकप्रतिनिधीकडे तक्रार केली जाते. आणि त्यांच्यावरती हजारो लाखो रुपयाचा मग मुरमाच्या केसेस त्या ठिकाणी दाखल केल्या जातात त्यांच्यावर कारवाईची नोटीस केली जाते. मग त्यांच्यावर होते तर लोकप्रतिनिधीच्या खाणीत किती कोटीचा त्या ठिकाणी किती रकमेचा रोज त्या ठिकाणी दगडाचं उत्खनन किंवा द मुरमाचं त्या ठिकाणी राजरोसपणे रस्त्याला त्यांनी केलेल्या ठेकेदारीला आज उचलला जातो. या बाबतीत कोणी अधिकारी बोलायला तयार नाही सरकार बोलायला तयार नाही. मग सर्वसामान्याला वेठीस धरण्याचं काम किंवा गावागावात भागाभागात प्रमुखांना अडचणीत आणायचं एखाद्या गावातला मग राजकीय त्या ठिकाणी एखाद्या मतप्रवाहाच्या विरोधातला सरपंच असेल मात्र तो गावच्या विकासासाठी निधी मागायला गेल्यानंतर त्याच्या बाबतीत दुजाभावाची सूडबुद्धीची वागणूक करायची आणि माझ्या पक्षात ये गटात ये माझं काम केलं तरच निधी दिला जातो. ही भूमिका अगोदर आदरणीय भारतनानांच्या काळात अकरा वर्षाच्या काळात कधीच त्या ठिकाणी नव्हती. आणि ती कायमस्वरूपी नानांच्यासारखं काम आणि ती भूमिका ठेवण्यासाठी मी आशीर्वाद या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागतोय. आणि लोकप्रतिनिधी चुकीच्या भावनेच्या बाबतीत संतप्त आणि तीव्र प्रतिक्रिया लोकसभेला सुद्धा मतदानाच्या रूपानं दिसून आलेत. त्याच्याहून अधिक त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेच्या काळात त्या ठिकाणी ते दिसून येतील हे आपल्याला त्या ठिकाणी सिद्ध होईल.